रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर मोर्चाचं रूपांतर विजय मोर्चात: हरिभाऊ राठोड. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणातील सब कॅटेगरीकरणाला परवानगी दिल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर 19 नोव्हेंबरला मुंबईतील आझाद मैदानावर होणारा महामोर्चा आता विजय मोर्चा म्हणून काढण्यात येणार असल्याची माहिती हरिभाऊ राठोड यांनी दिली आहे.
राठोड म्हणाले, हा विजय मराठा समाजाच्या हक्काचा आहे. आम्ही संघर्षातून हा टप्पा गाठला असून पुढील न्यायासाठी एकजुटीने प्रयत्न सुरू ठेवू. मोर्चात राज्यभरातील कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग अपेक्षित आहे.